कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरुग्रहाचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन म्हटलं की हे वर्षातनं एकदा होतं, त्यामुळे संपूर्ण सजीव सृष्टीवरती याचे विशेष परिणाम पाहायला मिळतात. आज आपण कुंभ राशीच्या जातकांवरती होणारे गुरु महाराजांचे राशी परिवर्तनाचे फलं हे कशा प्रकारचे असणार आहेत ते पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला की जीवनामध्ये अनेक समस्या आहेत, या समस्येचं निराकरण होणार कसं? गुरुजी, मुलांचं शिक्षण परिपूर्ण झालंय, त्यांना नोकरी लागत नाहीये. गुरुजी, मुलांना नोकरी आहे, वय खूप होत चाललंय, विवाह होत नाहीये, चांगली मुलगी मिळत नाहीये, चांगला मुलगा मिळत नाहीये, नेमकं स्थळ मिळेल कसं? गुरुजी, विवाह झालाय, विवाहाला 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष झालेत, परंतु संतती होत नाहीये, काय करावं? वैद्यकीय उपचारानं होईल का? होईल तर त्याचा कालखंड कधीच आहे. नोकरी मायदेशी करावी की परदेशात जाऊन करावी? मला वाहन घ्यायचंय, मला वास्तू घ्यायची आहे, या सगळ्या गोष्टीतनं मार्ग हा कशा प्रकारे मिळेल याचं मार्गदर्शन आम्हाला हवं आहे. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क करा, फोन करा, आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या अडचणी या समूळ नष्ट आणि दूर झालेल्या असणार आहेत किंवा त्यातनं मार्ग तुम्हाला मिळेल. वैशाख मासातील कृष्ण पक्षातील द्वितीयेच्या दिवशी म्हणजेच बुधवार दिनांक 14 मे 2025 या दिवशी रात्री 10:35 गुरु महाराज वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करत आहे. गुरु महाराजांच्या राशी परिवर्तनाचा पुण्यकाळ हा रात्री 8:44 पासून ते रात्री 12:26 पर्यंत असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी गुरु महाराजांनी आणलंय काय, तर ते ताम्रपादानं आलेत, म्हणजे श्री प्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीचा योग कुंभ राशीच्या जातकांसाठी गुरु महाराजांनी आणलेला आहे.
गुरु महाराज हे कुंभ राशीच्या जातकांसाठी पंचम स्थानातनं भ्रमण करतील, म्हणजे पाचव्या स्थानातनं ते आपलं खऱ्या अर्थानं फलप्राप्ती दर्शवणार आहे. इष्टदेवतेची कृपा प्राप्ती होणार आहे, संतती सुखाचा अनुभव मिळणार आहे, संततीच्या उत्कर्षाच्या बातमी कानावरती येणार आहे, नवे नवे प्रेमाचे प्रसंग फुलण्याचा योग आहे, प्रेम व्यक्त करण्याचा योग आहे, प्रेम विवाहाचा योग आहे, एखाद्या जवळच्या व्यक्तीला मनातले काही विषय सांगायचे होते ते बोलण्याचा योग आहे, धाडस होत नव्हतं ते करण्याचा योग गुरु महाराजांनी आणलाय तुमच्यासाठी. पंचम स्थानातील गुरु महाराज ज्या जातकांच्या विवाहाला काही वर्षांचा कालखंड लोटला गेलाय, संतती होत नाहीये, त्यांना संतती सुखाची प्राप्ती कुंभ राशीच्या लोकांना होणार आहे. ज्या इष्टदेवतेची कृपा तुम्हाला संपादन करायची आहे ती खऱ्या अर्थानं प्राप्त होईल, त्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकाल, हे सुद्धा याच कालखंडात अनुभवायला मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या जातकांना शेअर मार्केट असेल, लॉटरी असेल किंवा अनेक काही पशुपालनामध्ये आवड असेल त्यांनी ते करावं, ते सुद्धा लाभदायक आहे. संधी निर्माण होते, नवनवीन प्रकारच्या संधी आहे, आर्थिक उत्कर्षाच्या दृष्टीने त्या संधी आहेत. आलेल्या संधीचं फायदा कसा तुम्हाला करून घेता येईल या गोष्टीकडे तुम्ही विशेष लक्ष द्यावं. याचबरोबर गुरु महाराज हे पंचमातनं आपली अमृतमय पंचम दृष्टी धर्मस्थानावरती म्हणजे अध्यात्मावरती नवम स्थानावरती टाकताय. गुरुकृपेची प्राप्ती, गुरुकृपेनं दिलेल्या मंत्राची सिद्धी, परदेशात गमन, विदेशात जाणे, शिक्षणासाठी जाणे, नोकरीसाठी जाणे आनंदाची गोष्ट आहे. कुंभ राशीच्या जातकांचे मुलं चांगल्या नोकरीला लागणे, चांगला पगार प्राप्त करणे, पहिला पगार तुमच्या हातात देणे यासारखा दुसरा आनंदाचा क्षण नाहीये, तो तुम्ही अनुभवताय. भाग्यावरती मार्गदर्शक व्यक्तीची प्राप्ती आहे, चांगला मार्ग सांगणाऱ्या गोष्टीची गरज आहे. अनेक व्यवसाय कोणता करावा कळत नव्हतं, एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीनं सांगितलं की तू या पद्धतीनं मार्गक्रमण कर आणि तोच व्यवसाय यशाला कलाटणी देणारा झाला, सक्सेस करणारा झाला, असा अनुभव तुम्ही घेताय. आणि हे सगळं करत असताना त्यामध्ये जे येणारे अडथळे होते, अडचणी होत्या, त्या दूर करून त्यावरती मात करून यशाच्या मार्गाकडे तुम्ही मार्गक्रमण करत आहात. शाश्वत आहे.
याचबरोबर गुरु महाराजांची सप्तम दृष्टी जाते लाभावरती. नोकरीत असाल त्याच्यामध्ये यश आहे, मोठ्या पदावरती वरिष्ठ पदप्राप्तीचा योग आहे. कर्तृत्वाच्या बाबतीत कुठेही कुचूरपणा ठेवू नका. तुमचं काम, तुमचं कार्य हे निर्विघ्नपणे तुम्ही करत राहा. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. हत्तीने चालत राहावं, छोट्या मोठ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करावं, तो यशाकडे वाटचाल करणारा असणार आहे. लाभाचे योग आहे. आईकडनं आहे, बाबांकडनं आहे, बहिणीकडनं आहे, भावाकडनं आहे, मित्रांकडनं आहे, शत्रूलाही मित्र करून घेणारा हा पंचमातला गुरु महाराजांचा खऱ्या अर्थानं कृपेचा वर्षाव आनंद देणार आहे, सगळ्यांना प्रेम देणार आहे, परिवाराला घेऊन कुठेतरी बाहेर फिरायला जाणार आहे. एक ना अनेक गोष्टी करायच्या होत्या, कुठल्या तरी एका गोष्टीवरती शाश्वत केलं, सत्य केलं आणि ते अविरतपणे पुढे चालवलं, याचा अनुभव तुम्ही घेता आहात. उत्तम संधी आहे. संधीचं खऱ्या अर्थानं सोनं करून घ्यायचं आहे आणि लाभ करून घ्यायचा आहे. गुरु महाराजांची अमृत नवम दृष्टी लग्नावरती जाते आहे. बुद्धीवरती ताबा, एका कार्यावरती स्थिर राहणे, एकनिष्ठ राहणे, कार्याला गती प्राप्त करून घेणे. आता मागे वळून बघायचं नाहीये कुंभ राशीच्या लोकांनी. खऱ्या अर्थानं तुमची शक्ती द्विगुणित करण्यासाठी गुरु महाराजांची ही राशीची खऱ्या अर्थानं फलप्राप्ती तुम्हाला होते आहे. ज्या व्यवसायात अपयश येत होतं, ज्या नोकरीमध्ये अपयश येत होतं, ज्यामध्ये एकदा सोडून आपल्याला वारंवार ते काम कार्य करावे लागत होते, त्या गतीला खऱ्या अर्थानं प्राप्ती मिळते आहे. ज्या दिवशी गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होत आहे, पिवळ्या रंगाचं वस्त्रदान, पिंपळाच्या वृक्षाची एखाद्या लागवड करणं, त्या वृक्षाची सेवा करणं, पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा करणं, ओम बृहस्पतये नमः मंत्राचा जप करणं, गरिबांना अन्नदान करणं, वस्त्रदान करणं, पिवळ्या रंगाचे वस्त्र, पानपोईची व्यवस्था करणं. विशेष अडचण असल्यावरतीच करावं असं नाहीये. परिवर्तनाला सुद्धा आपण जर या गोष्टी केल्या, संपूर्ण वर्षभर गुरु महाराज तुम्हाला चांगलं फळ देतील, यामध्ये निश्चिंत राहण्यासारखं आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व जातकांना नमस्कार.